नाही. पण साधू कळण्यासाठी अंतकरण साधूच झालं तरच साधू कळतो बर का, नाही तर साधू बाजूला कधी कळत नाही. साधू ओळखण्यासाठी साधू झालं पाहिजे. तसं महादेव हे साधू होते, पण साधूला साधू कळाले त्यावेळेस डोळे झाकले, अरे हे तर माझ्या देवाचे भक्त आहेत आणि मी देवाचा भक्त असून देवाच्या भक्ताला विरोध केला, म्हणून मी देवाचा भक्त असून माझा अपजय झाला. आता सत्कार केला पाहिजे, सहकार्य केला पाहिजे का? अरे हे पेलं अमृत आणि घेत देवाचं नाव, मग अमृत पेलं मरण येत नाही आणि देवाचं नाव घेतलं कुणालाच ऐकत नाही. अशा प्रकारची अवस्था या गरुडाची झालेली आहे. म्हणून स्तब्ध झाले आणि काय करू लागले?
गरुडे कश्यपाच्या उपदेशी, नामे जिंतील सदा शिवासी. कळे काळाची गती कायसी, हरिभक्तासी बाधावया.
हरीच्या भक्ताला बाधा करण्यासाठी कळी काळाची सुद्धा कुठली शक्ती आहे? गुरुमंत्र. बाप हा गुरु होता, बाप गुरु हा बऱ्याच शिष्याचा आहे. जो निर्गुण निराभास, जे तो उद्भव सबल ब्रह्मास, आदि नारायण म्हणते ज्यास, तो सर्वास आदि गुरु, तयाचा ब्रह्मा अनुग्रहित, ब्रह्मा आत्रिस उपदेशित, आत्रिपाद प्रसादित, श्री अवधूत दत्तात्रय, दत्तात्रय परंपरा, सहस्रार्जुन यदु दुसरा, जनार्दन शिष्य तिसरा केला खरा, कलियुगी जनार्दन कृपेस्तव जान, समूळ निरसरे भवबंधन, एका जनार्दना शरण झाले संपूर्ण परंपरा. ही परंपरा अशी आहे, जो नारायण आहे, नारायणाचा शिष्य ब्रह्मदेव, मुलगा शिष्य, बाप गुरु ब्रह्मदेवाचा शिष्य नारद किंवा आत्री ऋषी, बाप गुरु शिष्य मुलगा, पुन्हा अजून दत्तात्रय महाराज मुलगा शिष्य आणि त्यांचे वडील आत्री ऋषी गुरु. म्हणजे अनादी कालापासून बाप गुरु आणि शिष्य चेला ही पहिलीच परंपरा आहे. मग तुम्हाला काय लाज वाटते? संत जर बाप असल्यास अनुग्रह घ्यायला, अनुग्रह त्या पाखराने घेतला, अनुग्रह दिलेला मंत्र चालविला मुखात सतत, आणि सतत चालविल्यामुळे महादेवाला जिंकलं. तर कळी काळाची काय ताकद आहे? कळी काळ तर आज्ञांकित आहे, नेमून दिलेला आहे. मी या नियमिला साता काळुग्रासी तसे भूता, हे म्हणी यागते पंडू सुता सकळे जयांची. भगवान परमात्मा सांगतात मी नियम घालून दिलाय, म्हणूनच या काळा जगाला मारण्याचं काम यम करतोय.
जिथं महादेवालाच ऐकत नाही तिथं गडी त्यो यम आहे. मग गड्याची काय कथा आहे? मालकालाच ऐका ना पाखरू, तर गड्याची काय कथा आहे? हे सर्व काही सामर्थ्य आहे हरिभक्ताचं, हरिनाम घेणाराचं, त्याला आडवा येणारा आणि जिंकणारा या जगात कुणीच नाही असं महादेव त्या ठिकाणी मनामध्ये विचार करू लागले. काय बोलू लागले पुढं?
निज भक्तासी द्यावया भेटी, विष्णू पावला उठा उठी, चक्र हात वसोनिया मुष्टी, कृपा दृष्टी पै आ.
हो, स्वतःच्या भक्ताला भेट देण्यासाठी कृपेच्या नजरेनं हातामध्ये चक्र घेऊन जो विश्वाचा पालन करता, भरण करता, पोषण करता, सर्व जगाचं कार्य सगळ्याला सांभाळण्याचं कार्य, जन्मल्यापासून मरेपर्यंत सगळ्यावर आलेले संकट दूर.